स्माईल. डोळे बंद, डोळे बंद.
भाऊ बघा, मिडलला आहे.
परफेक्ट.
अरे मी काय करते ते दाखव. आत्या, मोठी आत्या माझी एवढ्या वर्षात ना म्हणजे पहिल्यांदा घरी आली आणि मी नव्हती घरी.
आणि जुन्या घरी आलेली, या घरी आलीच नव्हती. या घरी आलीच नव्हती, जुन्या घरी आलेली.
नव्हती.
कवा नाही.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
राहू दे, थंड पाणी फ्रीजमध्ये ठेवा.
ताई ये.
अजून अजून फ्रीजमध्ये ठेवा.
तर मी आलेली आहे पाथर्ली येथे, माझ्या भाचीची हळद आहे आणि सीझनची माझी पहिली ब्राईड आहे.
फ्रीजमध्ये ठेवा.
सो आम्हा मला असं ब्लेसिंग द्या की छान छान होऊ दे, हा सीझन छान जाऊ दे, माझी मेकअप छान होऊ दे. हाय कर प्रणाली.
हाय.
प्रणाली, तुला कसा लुक हवाय?
मला नॅचरल लुक हवाय, मला असं शोभेल असं मस्तपैकी लुक हवाय.
खास काय डिमांड नाही आहे, नेहमीसारखंच ब्राईडने आपल्यावर सोपवलेलं आहे आणि आपलं आपल्याला तिचं छान छान करायचं आहे.
भाऊला सांगितलं ना मी.
वरमाई,
मम्मी, मम्मी.
ओ वरमाई या इकडे.
अगं बाई.
ही माझी बहीण आहे जयश्रीताई, नवरीची आई. वरमाईला पण आपल्याला रेडी करायचं आहे उद्या छान छान. हा या वहिनी.
हो. हा, आणते आणते.
ही नवरीची वहिनी ना?
हा वहिनी.
हा हाय करा फक्त.
हाय.
हा चार वाजता पोचायचं होतंय होतं पण थोडं उशीर झालाय.
वहिनीची चालू धावपळ.
आणि आता किती वाजले शाहू?
भांडी ठेवली घासायची.
साडेपाच.
साडेपाच वाजलेले आहेत. सातपर्यंत आपल्याला ब्राईडला रेडी करून फोटोशूट वगैरे करायचंय, सगळं आवरायचंय. सो कंटिन्यू करा, कसं होतंय सगळं बघायचंय तुम्हाला.
क्रीम बॅगेत आहे का? बघायला.
खूप घाईत कमी वेळात मी प्रणालीला रेडी केलेला आहे. आणि हा मान मामाचा असतो, पण हा नेहमी हा मान मलाच मिळत असतो बाशिंग बांधायचा नवऱ्यांचा. एक क्लिप दे म्हणजे.
इथं बघ ताई, इथं बघ.
कोणतीही मेकअपवरती चर्चा नव्हती, कारण प्रणालीही बिझी होती, मीही बिझी होती. फक्त प्रणाली म्हटली होती की मला रिसेप्शनला साऊथ लुक हवा आहे, बाकी हळदी लग्नाच्या मेकअपची काहीच चर्चा नव्हती. तरीसुद्धा हळदीचा मेकअप खूप छान झाला आहे, लग्नाचाही खूप छान झाला आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुमच्या लक्षात येईलच. मी तिला म्हटलंच होतं की जिथेही ऑर्डरला जाते तिथे कॅमेरामॅनची कमेंट असतेच की मेकअप सुंदर झाला आहे, आणि तसाच सीन इथेही झाला आहे प्रणालीच्या बाबतीत. प्रणालीचा कॅमेरामॅन जो होता त्यांनी कमेंट केलेली आहे की मेकअप एकच नंबर झाला आहे. सो तीही हॅप्पी होती आणि मीही हॅप्पी होती.
अं, राणी कसा झाला मेकअप?
एकदम मस्त झालाय, मला पाहिजे तसा लुक हो.
आवडला ना? हा. आणि मी हिला फेशियल करतानाच बोलली होती ना की कॅमेरामॅनची कमेंट असते, आपल्याला कॅमेरामॅनची कमेंट आलेली आहे तुझ्या समोर ना. चल संख्या, आम्ही घरी चाल निघालोय, उद्या भेटूया लग्नाच्या मेकअपसाठी. हाय गाईज, तर मी लग्नाच्या मेकअपसाठी प्रणालीकडे आलेली आहे. तर हळदीचा मेकअप कसा होता मला सांग कमेंटमध्ये.
मला सगळ्यांनी कमेंट दिले की खूप छान मेकअप झालाय तुझा आणि तुला असाच मेकअप सूट होतो जसा तुला पाहिजे तसा त्यांनी केला मेकअप.
लास्टिंग वगैरे होती ना?
होती हो.
मला शंका होती थोडी की विदाऊट ए सी आम्ही मेकअप केलेला, पण छान राहिलं. मला थोडी भीती होती, पण मी तिला विचारलं, ती म्हणते छान झालंय. तर आता आपल्याला लग्नाचा मेकअपही छान करायचा आहे आणि रिसेप्शनचा मेकअपही छान करायचा आहे. तर बघूया आता आपलं कसं होतंय. कंटिन्यू.
चिंता होत नाही.
गाईज, खूप घाई झालेली आहे.
तो रिलॅक्स दोन मिनिटं.
नवरीला जाय नवरीला जायला लेट होतंय. माझं मेकअप झालेला आहे. तुम्हाला एक व्हाईट साडीवरचा लुक शेअर करते. पनू, कसा झालाय मेकअप?
मस्त मेकअप झाला.
आवडलाय ना?
हां.
ओके.
हा बघ इकडे बघ, असं बघतो असं
वरमाईचा पण मेकअप आपला झालेला आहे. काल मी ताईला रेडी नव्हतं कर केलं कारण की वेळ नव्हता.
घे शॉर्ट घे घे फिरव, तिथेच बघून फिरव, तिकडे बघून फिरव.
पण आज कशी झा- तुला आवडली तयारी?
छान छान, मला खूप आवडला.
हां, दादांना आवडली ना?
हो.
कारण दादांनी एकदा तयारी केल्यावर तिला चेहरा धुवायला सांगितलेला, म्हणजे दुसऱ्या मेकअप आर्टिस्ट कडनं झालेला.
बघ तो आला ना असं ठेव
तर आजचा मेकअप लुक तिचा आवडलाय.
काय
बघू फिर.
प्रॉपर असं. आणि बघ इकडे बघ, असं मान ठेवून रिटर्न जेव्हा असं करेल तेव्हा इकडे बघतो फेस कर असं.
हां, ओके, मस्त दिसते हा, छान.
ठीक आहे, इकडे बघ, या इकडे मान ठेव, जेव्हा इकडे दिसतो इकडे.
हे बघ,
ओला बुक झाली का ग आर्या? असं नाही घरचे.
भाऊ बघा, मिडलला आहे.
हा परफेक्ट आहे. स्माइल दे.
या कॅमेऱ्यात लुक दे.
संकेत, उभी व्हिडिओ घेता येईल तर घे.
स्टॉप करू.
हां, कर स्टॉप. असं दे. सातचं लग्न होतं ना संकेत? किती वाजले?
आठ वाजून गेले, साडेआठ वाजून गेले.
आता आम्ही काय केलंय, ब्राईडचे फोटोशूट चालू आहे तिथे ब्राईडचं. आम्ही आता इथे येऊन बसलोय, थंड घेतलं, स्टार्टर घेतलं. आता तिथे जाऊन काय मतलब नाही, आमचा मूड गेलाय फोटो काढायचा, कारण आता ब्राईडचा थोडा लुक असा मेसी झालाय. म्हणजे आता तिचा प्रवास पण झालाय, मी थोडं केलंय व्यवस्थित.
बाई.
हे बघ असं.
थांबा एक मिनिट, आता एक मिनिट थांबा, आता बाईक सगळं.
साडेआठ झाल्यात, भूक लागलेली आहे. सो आता जेवण नाही तर हे खाणं, म्हणजे डबल घेतलाय मी.
जातांवर परत एक एक दिवस
सग
वेगवेगळी वेगवेगळी आली ना मग मागायला काय नाही वाटत. एकच माणूस असल्यावर
सगळ्यांनी डबल डबल चान्स मारलाय कारण सगळ्यांनाच भूक लागली.
खूप लेट झालाय.
इथे साडेआठ झाल्यात.
जेवण कधी भेटेल माहित नाही.
हा ना, आम्हाला तर कधी भेटेल, आम-, आमचा तर पत्ताच नस-, नसणार आहे, कारण लग्न लागल्यावर लगेच घाई होईल रिसेप्शनची तयारी करायची आपल्याला, तेव्हा खूप धावपळ होणार आहे. तुम्ही आता कंटिन्यू करा. हे कुठे टाकू?
चेसच्या खाली ना.
साडेसातचं लग्न सव्वा अकराला लागतंय. लागलं नाही म्हणजे अजून, म्हणजे आता होईल. तर मी इथे सगळं आता रेडी करून ठेवलंय. संकेत आहे माझ्यासोबत, संकेत गेला बाहेर जरा तालमेल बघायला. हे असं सगळं रेडी करून ठेवलंय, म्हणजे ते आली की लगेच आपल्याला आवरायचंय. सव्वा अकरा आत्ता झाले, सव्वा अकरा नाही आता अकरा वीस झाले. लग्न लागेल, ती येईल तेव्हा तिला रिसेप्शनसाठी मी पटकन रेडी करेन आणि मग मी निघेन. बघूया मी घरी किती वाजता पोहोचते.
म्हणजे निघाल तेवढा निघाल बाजू.
सगळे गजरे भेटले तुला?
मी रेडी ठेवले सर सगळं.
सगळे रेडी केले ना?
वेट वेट होल्ड. एक महिना बघा असं मागे.
बघितलं बघितलं असे कपल्स आल्यावर फोटोग्राफरचा असं सगळ्यांचा असा घोळका असतो आणि मग सगळ्यांना असं वाटतं मेकअपवालीनी उशीर केला, मेकअपसाठी एवढा उशीर झालाय.
आंबा तसाच सेम. तुझा पाय मागे घे. हा बस. समोर बघा इकडे.
तर पडद्यामागचा सीन हा असा सगळा असतो.
होल्ड दादा, दादा फेस करो.
साडे अकरा होऊन गेलेले आहेत, कधी माझ्या हातात येते काय माहिती.
तुझ्या
दोन भावांची लग्न होती आणि ठिकाणं वेगवेगळी होती, सो हा एवढा लग्नाला उशीर झालाय. पण ह्या उश जरी उशीर झाला असला तरी प्रत्येक ब्राईडचं हे ड्रीम असतं की मी माझ्या ह्या स्पेशल डेला अशी छान दिसायला हवी. सो माझा हा आटापिटा असतो. घाईघाईत का होईना आपल्याला तिला तिच्या मनासारखं लूक द्यायचं असतं. बिचारी माझी ब्राईड नर्वस होती, कारण की एवढ्या घाईत सगळं कसं होणार, व्यवस्थित होईल की नाही. पण जेवढं छान करता येईल तेवढं आपण केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
भाऊ भाऊ डोर लाव, डोर लाव. फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपण पनू ना प्रणालीला रेडी केलेली आहे. तिचा मूड ऑफ आहे कारण उशीर झाला आणि वेळ नाही मिळ मिळाला आहे, पण तिच्या मनासारखं प्रॉपर मी साऊथ लुक दिलेला आहे.
एक नको रे,
फक्त पंधरा मिनिटामध्ये आपण रेडी केलं आहे. तर हा लुक कसं झाले ते कमेंटमध्ये सांगा. तुला आवडला?
हो, खूप छान झाला.
स्माईल कर, उशीर हे सगळं होणार. हां
ती खाली गेले का?
घेते मी, बघ समोर.
लावतो मग.
बस,
मागे गेला.
येत ना.
आवडलं ना?
जवळ ये. स्ट्रेट.
वहिनीचा मागे.
बघ इकडं फिर, तू इकडं फिर, इकडं जास्त फिरली स्ट्रेट, थोडस स्ट्रेट. हा असे दादा तो पाय फिरव असा इकडे.
वेट.
हा थोडा पुढे घे.
झालं झालं झालं, पाच मिनिटात येते.
स्माईल इकडे, कॅमेरा कॅमेरा कॅमेरा. ओके.
तू याला घे, पटकन घे. सिंगल.
झालं का? झालं का?
चला घेऊ, घे घे घे, चला चला.
सिंगल फोटो नको जाऊ दे, चल.
बारा सत्तेचाळीस झाल्यात. नवरीचा लुक तुम्ही बघितला, ते करून आम्ही आता हे बघ, आता आमचा लुक बघा.
आता आमचा लुक.
आता आम्ही बारा सत्तेचाळीसला जेवण करू. अजून घरी जायचंय, ओला बुक करायची. पार्लरवाली सगळ्यांना असं वाटतं कविता लय ऑर्डरी घेते, लय ऑर्डरी घेते. ब्राईडच्या इथे मी दोन वाजता आलेली आहे आणि आता एक वाजेपर्यंत इथेच आहे. असं असतं आमचं.
येतो ना काय?
आई कोणासोबत बोलते?
ती अक्का आले ना,
अरे हा, माझ्या आत्या आली घरी आज.
छोटूशी आई आली.
इतक्या दिवसात ना माझी आत्या घरी आलेली आहे
बघी.
ती आई एवढीशीच आहे, एवढीशीच आहे ती आई, इथंच लागते, एवढीशीच आहे.
ना, मी नव्हती घरात.
क्यूट क्यूट आहे ती एकदम.
तर जा अक्काला बोलून आणि जा व्लॉगमध्ये घेते, दाखवते माझ्या आत्या.
झोपले ग ती,
गाईज रात्रीचे अडीच वाजल्यात. अडीच वाजता मी घरी
झोपले ती, जाऊ दे.
मी कशी बडबडते झोपले तर.
आलेली आहे.
म्हणजे अशी झोप दोघींनी अंग टाकलं, ही कशी बरोबर काय
अडीच वाजता मी घरी आलेली आहे.
दे ना आवाज.
बा आला घरी बा.
तर इतका उशीर झालाय, घरातनं दोन वाजता गेलेली तर आत्ता अडीच वाजता आलेली आहे.
बाय किती शिकते किती बाय.
पण तुम्हाला एक सांगू, मी खूप खूप जास्त हॅप्पी आहे, खुश आहे, कारण सीझनची पहिली, ह्या सीझनची पहिली ब्राईड होती माझी आणि माझ्या मनासारखी तयारी झालेली आहे.
बारा तास घालवलं ब्राईडनी.
माझ्या मनासारखी नाही, म्हणजे ब्राईडच्या मनासारखी तयारी झालेली आहे. ब माझी आई पण जागी अजून मी येईपर्यंत, कारण माऊली आहे ना शेवटी.
काय जेवली का?
काय झोप लागली मला तुमच्या पत्त्याने, धास्ती वाटायला लागली.
जास्ती वाटायला लागले आईला, लेक अजून घरी आली नाही असं. तर ब्राईडच्या म खूप घाईत, पण ब्राईडच्या मनासारखे आपण लुक केलेले आहेत आणि खूप खूप छान क्यूट असं मेकअप झालेलं होतं.
उडे उडे फोटो
तर तुम्हाला आवडलं का नाही ते कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा.
तिचा माझा एकच आहे ना, माझा एकच होता.
लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनची बेल वाजवा नेक्स्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी.
दोन सोलाला सोडली त्यांनी मला. आली आली छोटी आई आली.
इव माझ्या अक्का आली, ये ये अक्का, ये ये.
काय तुमचा या ना.
बघ बघ अक्का, अक्का तुला समजलं ना माझा असं असतो टाइम असतो मला.
टाइम आता पण तो ह्यो टाइम एकला आहे.
बघ बघ ह्यो टाइम वेगळा आहे.
आता आम्ही झोपून उठलो.
माझी आत्या, मोठी आत्या माझी एवढ्या वर्षात ना म्हणजे पहिल्यांदा घरी आली आणि मी नव्हती घरी.
आणि जुन्या घरी आलेली, या घरी आलीच नव्हती. या घरी आलीच नव्हती, जुन्या घरी आलेली.
नव्हती.
कवा नाही, अजिबात नाही.
नाही ना.
नाही.
नाही, इथे आलीच नव्हती.
नाही.
नाही.
नाही, कधी आलेली अक्का घरी आपल्या?
पद्मावतीत आलेली.
तिकडं बारकी पुढच्या टायमाला आलती ना मग तवा मग
डिलिव्हरी झाली तेव्हा तुमची बाय बारकी झाली हे काय माहिती तुला.
बारकी झालेली तेव्हा, भार्गवी झालेली तेव्हा मला बघायला
तवा आलती.
हा तवा
आलेली, त्याच्यावर आत्ता आली आता.
बसा.
तेव्हा तिनं बघायला बारका
तर चल,
तेव्हा अक्का मोठी होती, मी छोटी होती.
होता मुलगा काय केली.
आता मी मोठी झाली, अक्का छोटी झाली.
तेव्हा बारा दिवस झालत पाण्यात टाकायची होती बरोबर.
हा ना.
बाला बा बाला
लय प्रेमळ आत्या आहेत माझ्या, सगळ्या आत्या भारी आहेत, सगळ्या
काय मला काय
उठला.
आत्या प्रेमळ आहेत, छान आहेत.
माहिती.
त्या बाबतीत मी खूप लकी आहे.
मला कितीला लग्न लागलं तर
गेले.
दहा बारा वाजलं लगीन लागतं लागतं
तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि
असं कसं काही लेट झाला
अकरा वाजलं.
लाईक करा, शेअर
हा
लोक पब्लिक झाली असं.
करा, बेल आयकॉनची बेल वाजवा
मग वैतागली
पब्लिक होती का?
नेक्स्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी.
पब्लिक होती, काय नव्हती एवढी, गेली सगळी वैतागून,
आणि ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिली त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा
हा
सगळी गेली वैतागून लोक.
मनापासून आभार.
मग कशी राहते?
Bye, thanks for watching.
आपली लग्न अशी Late लागतात आपली.
हो ना.
साडे.